नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. गेल्या काही दिवसांपासून मनसे प्रमुख राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे मनोमिलन होणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. त्यामुळे शिवसेना आणि मनसे एकत्र येण्याच्या चर्चांनी जोर धरलाय. मात्र आता मोक्याच्या क्षणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून राजकीय चक्र फिरवून शिवसेना मनसे युतीला ब्रेक लावला जाण्याची शक्यता आहे. मुंबईत आज एका हॉटेलमध्ये राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाल्याची माहिती समोर आली आहे. वांद्रे येथील ताज लँड्स हॉटेलमध्ये या दोन्ही नेत्यांची भेट झाल्याची माहिती समोर आली आहे. सध्या महाराष्ट्रात राजकीय मनोमिलनाचे वारे जोरदार वाहू लागलेत. माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक सुरू आहे. या निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्याची शक्यता आहे. 22 जून रोजी माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक पार पडणार आहे. त्यामुळे या निवडणुकीत शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार अकोला आणि वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. बैठकीसाठी अजित पवार अकोला जिल्हाधिकारी कार्यालय येथे दाखल झालेत. राज्यमंत्री इंद्रनील नाईक आणि आमदार अमोल मिटकरीसह अकोला आणि वाशिम जिल्ह्यातील आमदार बैठकीसाठी उपस्थित आहेत. अकोल्यातल्या पोलीस लॉन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता मेळावा पार पडणार आहे. या मेळाव्यात काँग्रेसचे माजी महापौर मदन भरगड आणि तसेच इतर पदाधिकाऱ्यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश होणार आहे. काँग्रेसचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम मेहत्रे यांच्या शिवसेना प्रवेशानंतर पंढरपुरातील काँग्रेसचे नेते भगीरथ भालके हे शिवसेनेच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. भगीरथ भालके हे शिवसेना एकनाथ शिंदे गटात गेले तर पंढरपुरातून काँग्रेसला आणि माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे व खासदार प्रणिती शिंदे यांना मोठा धक्का बसल्याची शक्यता आहे. शिवसेनेच्या वाटेवर जाण्यासाठी भगीरथ भालके यांनी पंढरपुरात आपल्या कार्यकर्ते व माजी नगरसेवकांसह शिवसेना मंत्री भरत गोगावले यांची भेट घेऊन सत्कार केलाय. भाजपचे 9 नगरसेवक एकत्र येत मुरबाड परिवर्तन पॅनल स्थापन करण्यात आला आहे. त्यामुळे मुरबाड नगरपंचायतीतील भाजपचे वर्चस्व संपुष्टात आलेत. मुरबाड नगरपंचायतीतील 10 नगरसेवकांपैकी 9 नगरसेवकांनी स्वतंत्र गट स्थापन केला असून त्या गटाला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून मान्यता देण्यात आली आहे. यामुळे स्थानिक आमदार किसन कथोरे यांना मोठा राजकीय धक्का बसला आहे. राज्यात गेल्या 3 ते 4 वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. त्या निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतर प्रभाग रचना करण्याचा अधिकार राज्य सरकारच्या नगरविकास विभागाकडे असून त्याच्या वतीने महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना आवश्यक आदेश देण्यात आलेत. प्रभागांची निश्चिती पूर्ण होईपर्यंत निवडणुकीचा कार्यक्रम घोषित होणे शक्य नाहीये. फक्त प्रभाग रचना नव्हे तर आरक्षण प्रक्रिया आणि मतदार यादीचे अद्ययावतीकरण यासाठी देखील उशीर लागण्याची शक्यता वर्तवली जाते.
त्यामुळे महापालिका निवडणुकीचा कार्यक्रम ऑक्टोबर नोव्हेंबरच्या आसपासच निश्चित होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. ऑपरेशन सिंदूर म्हणजे लहान मुलांचा कॉम्प्युटर गेम झाला होता, असं वादग्रस्त वक्तव्य काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी केलंय. भारतानं पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूरची आधीच माहिती दिल्याने पाकिस्ताननं आपली माणसं त्या ठिकाणाहून हटवली, असंही नाना पटोले म्हणाले. तसंच व्यापारासाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या सांगण्यावरूनही ऑपरेशन सिंदूर थांबवण्यात आलं, असा दावाही पटोलेंनी केला होता. अमरावती येथे प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांचा अन्नत्याग आंदोलनाचा आजचा 5वा दिवस आहे. अद्याप अन्नत्याग आंदोलनावर कुठलाही तोडगा निघू शकला नाहीये. बच्चू कडू यांची प्रकृती खालावत असल्याने अमरावतीचे जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्या माध्यमातून सरकारशी बोलणं सुरू आहे. मात्र अद्यापही सरकारचा एकही मंत्री बच्चू कडू यांना भेट देण्यासाठी उपोषणस्थळी आला नाहीये. वैद्यकीय पथकाकडून बच्चू कडूंची 24 तासात 2 वेळा तपासणी केली जाते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता सरकारची डोकेदुखी ठरत असल्याचं दिसत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी पळवला जात असल्याच्या प्रश्नावर काँग्रेस नेते नितीन राऊत यांनी राज्य सरकारने लाडकी बहीण योजनाच बंद करावी, अन्यथा त्यासाठी स्वतंत्र अर्थसंकल्पीय तरतूद करावी, असा सल्ला दिला आहे. यवतमाळ जिल्ह्यात झालेल्या वादळी पावसामुळे यवतमाळ, आर्णी, पुसद, दिग्रस, महागाव, घाटंजी, कळंब, वणी, नेर या 9 तालुक्यात नागरिकांची चांगलीच दानादान उडाली. या तालुक्यात 1815 घरांची आणि गोठ्यांची पडझड झाली आहे. एकाचा मृत्यू तर 4 गंभीर जखमी झालेत. 57 जनावरांचा मृत्यू तर 162 हेक्टरवरील केळी, संत्र, लिंबू, पपई, तीळ, ज्वारी, फळबाग इतर पिकांचे नुकसान झालेत. अनेकांच्या घरावरील टीन पत्रे उडून गेली आहे. काही ठिकाणी विद्युत पोल खाली पडलेत. त्यामुळे खंडित झालेला वीज पुरवठा अजूनही सुरळीत झालेला नाहीये. जिल्हाधिकारी विकास मीना यांनी तातडीने नुकसानीचे पंचनामे करावे असे निर्देश दिलेत. तर अशाच बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.